गुरूंचे जयाचे आठवे शब्द सृष्टी अंगवे वक्तृत्वा गोडपणे अमृता ते पारोग्य मने रस होते ओळंगणे अप्सरस भावाचे अवतरण अवतरविते निज गुणा हाता चढे संपूर्ण तत्वबोध पाय हृदय घेऊन जायत एवढे भाग्य होय उन्मेषासे ते नमस्कार आता. त्यात काय पाहता? परमात्मा श्री ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय, शांतिब्रह्म एकनाथ महाराज, आदिगुरु श्री शंकराचार्य इत्यादी सर्व संतांच्या अलौकिक हेतुकी अकारण करून अशा कृपेने ग्रंथराज ज्ञानेश्वरीचा विचार करत असताना ग्रंथराज ज्ञानेश्वरीमधील तेराव्या अध्यायाचा आपला विचार सुरू आहे. आणि तेराव्या अध्यायामध्ये भगवान परमात्मा अर्जुनाला क्षेत्राचं निरूपण करत होते. क्षेत्राचं निरूपण के केल्यानंतर ज्ञानाचं निरूपण करण्याकरता प्रवृत्त झाले. आणि हे ज्ञान काय काय करतं, ज्ञानाचा काय प्रभाव आहे तो ऐ आपण ऐकत होतो. सांगितलं काल, जे इंद्रियांची द्वारे आडी प्रवृत्तीचे पायमोडी, जे दैन्याची फेडी मानसाचे. हे ज्ञान कसं आहे की पहा, जे इंद्रियांची द्वारे आडी म्हणजे ज्ञान इंद्रियांची द्वार जी बहिर्मुखता आहे ती बंद करतं, इंद्रियांना बाहेर जाऊ देत नाही, हे कारण. दुसरं, प्रवृत्तीचे पायमुळे मनुष्यांची जी सर्व बहिर्मुख प्रवृत्ती असते किंवा सर्व कर्मविषयक प्रवृत्ती असते, त्या कर्मविषयक सर्व कर्मविषयक प्रवृत्तीला प्रवृत्तीचे पाय मोडतं, म्हणजे प्रवृत्ती खुंटते. मनुष्य नित्य नित्य कर्मामध्ये प्रवृत्त होत नाही. आता समजा ज्ञान झालं ना तर मनुष्य जास्त कर्मात प्रवृत्त होत नाही, त्याची कर्माविषयी तेवढी प्रवृत्ती होत नाही, तो कर्मामध्ये एवढा लागत नाही. प्रवृत्तीचे पायमोडी. दुसरं काय करतं ज्ञान? मानसाचे दैन्याची फेडी आणि मनातली दीनता ही नष्ट करता. मी एक अज्ञानी, है ना. आपण बोलता नाही हो, मग आम्हाला काय कळत आहे, आम्ही अज्ञानी माणसं, तुम्ही तुम्ही ब्रह्माला जाणता का? नाही, काय कळत आहे, आम्ही माणसं लहान अज्ञानी, आम्हाला काही येत नाही आहे. या प्रकारची जी काय सर्व प्रकारची दीनता, विषयामागे होणारी मनाची जी दीनता आहे, त्या सर्व दीनतेला त्या दैन्यच नष्ट करून टाकतं आणि मन ब्रह्मस्वरूपामध्ये विलीन करून अहम ब्रह्मास्मी या बोधावर आरूढ करतं. यामुळे पुढे काय स्थिती होते सांगतात, द्वैताचा दुकाळ पाहे साम्यात ते सुयान होये, जया ज्ञानाची सोये ऐसे करे. द्वैताचा दुकाळ पाहे, ज्या ज्ञानामुळे द्वैताचा दुकाळ दुष्काळ पडतो. दुष्काळ पडणे म्हणजे अभाव होणे, आहे का नाही? धान्याचा दुष्काळ, कधी धान्याचा दुष्काळ, पूर्वी पाण्याचे दुष्काळ नसायचे म्हणतात, धान्याचे दुष्काळ असायचे. धान्य भेटत नसं, धान्य पिकत नसं, आहे का नाही? आणि आता पडला तर पाण्याचा पडतो, धान्याचा नाही पडत. खाण्याकरिता कमी नसतं, पिण्याकरता. आता तसंच पाणी भरपूर कमी होतं भरपूर ठिकाणी. मग इथे द्वैताचा दुष्काळ उजाडतो, म्हणजे द्वैत नष्ट होतं, द्वैताचा अभाव होऊन जातो. साम्याते सुयान होय, सुयान म्हणजे सुकाळ. मग कोणाचा सुस्का सुकाळ होतो? अद्वैताचा सुकाळ होतो. असंच लिहिलंय ना, अद्वैताचा सुकाळ होतो, द्वैताचा दुष्काळाचा अभाव होऊन अद्वैत प्रगट होतं, अद्वैताचा सुकाळ होतो. जया ज्ञानाची सोये ऐसे करी, ज्या ज्ञानाचा आरंभ हं? किंवा ज्या ज्ञानाची प्राप्ती असं करतं, इतकं महत् फल प्राप्त करून देणार आहे ते ज्ञान मी तुम्हाला सांगणार आहे. ज्ञानाचं फळ काय काय आहे? मदाचा ठावोची पुसी, जे मामुहाते ग्रासी, निधी आप परैसी भाषावर. मदाचा ठावोची पुसी, जे ज्ञान मदाचा आश्रय नष्ट करून टाकतं. मद मद म्हणजे गर्व. जे ज्ञान मदाचा गर्वाचं ठिकाण पुसून टाकतं, नष्ट करून टाकतं. जे महामोहाते ग्रासी, मद म्हणजे आपला गर्व नष्ट होतो, अहंकार आपला जे मदोन्मत्तता आहे तो नष्ट करून टाकण्याचं काम हा हे ज्ञान करतं. महामोह म्हणजे कोण हो? सांग बरं. हम्म बोला. नम श्री शंकरानंद गुरुपादांबुजन्मने सविलास महामोह ग्राहग्रासैक कर्मणे. महामोह म्हणजे अज्ञान हे ना. हे महामोहा ते ग्रासी, महामोह अज्ञानाना अज्ञानास दूर करून टाकतो. नेदी आप पराईसे भाषवर, आणि आप आणि पर, आपण आणि पर, हम्म हे की नाही, अशी की अयम निज परोवेत्ती गणना लघुचेतसाम उदार चरितानाम तो वसुधैव कुटुंबकम. आणि आप हे आपलं आहे, हा परका आहे, हे आपले हे की नाही, असं बोलणं हे काय आहे, या प्रकारची ऐसी भाषवरून असे भाषण, असे काहीच लक्षणं वचनं राहू देत नाही. बरं, हे ज्ञान करतं काय, या ज्ञानाचं फळ काय सांगितलं. जे संसाराते उन्मुळी संकल्प पंख प्रक्षाळी अनावराते वेटाळी ज्ञेयाते जे. जे ज्ञान जे संसाराते उन्मळी, जे ज्ञान संसाराला उपटून टाकतं, म्हणजे संसार वृक्ष आहे तो खरडून नष्ट करून टाकतो. संसार उन्मूळ होतो म्हणजे संसार नष्ट होतो, उपटून टाकतो. संकल्परूपी चिखलाला धुवून टाकतो. मनाचे जे संकल्प विकल्प आहेत ते धुवून टाकतो. पाखाळे म्हणजे धुवूनच टाकणे, त्याचं काय नाही. त्यातली त्यात प्रक्षाळी संस्कृत पाठ आहे आणि पाखाळी हा मराठी पाठ आहे, गावठी पाठ आहे. मग आता इथं प्रक्षाळी असलं तरी संस्कृत काय चांगलं आहे का नाही, उलट हां
पाखडणं पाखडणं वेगळं.
पाखाळणं म्हणजे धुणं. संकल्प पा
पाखडणं.
चिखल पाखाडला नाही जात, चिखल धुतला जातो. म्हणून संकल्प पंक प्रक्षाळे आहे का नाही, संकल्परूपी चिखल धुतला जातो. अनावराते वेटाळी ज्ञेयाते जे जे ज्ञान अनावर अशा ज्ञेयाला म्हणजे जे न आवरणार आहे असा ज्ञेय विषय कोण, ज्ञेय परब्रह्म, त्याला सुद्धा आपल्या आटोक्यात घेतं. अनावर अशा ज्ञेयाला लावून टाका.
काका बिका
हां
काका बिका कुठे गेले?
सांगतात, जयाचे झालेपणे पांगुळ होईजे प्राणे, जयाचे निविंदाने जग हे चेष्टे. जयाचे झालेपणे त्र्याहत्तर, जे ज्ञान उत्पन्न झाला असता प्राणी पांगुळ होईजे, प्राण हा पांगळा होतो.
जयाची उजाळे उघडते बुद्धीचे डोळे.
पाहू नंतर, नाही आम्ही आम्ही ते खाली जयाचे ते आवाज होतं जरा, जयाचे नि झाले पणे
जीव दोनदा इथं ते जे प्राप्त झाले.
पांग पाण प्राणी पांगळ होईजे, जे ज्ञान उत्पन्न झालं असता प्राण पांगळा होतो. हं? म्हणजे ज्या काही प्राणाच्या क्रिया आहेत त्या अभिमानपूर, आता म्हणजे प्राणच बंद पडतो असं नाही ना, म्हणजे घ्राणादी इंद्रिय हे पांगळे होतात पण जास्त प्रेरित करत नाहीत.
विषय.
हां तेच जयाचे निविंदाने जग हे चेष्टे, आणि ज्याच्या सत्तेने हे संपूर्ण जगत, विंदाने अर्थ काय लिहिला, कळसूत्राने कौशल्याने हे संपूर्ण जगत व्यापार करतं. जयाचे नि उजाळे उघडते बुद्धीचे डोळे, जीव द्वंद्वावरी लोळे आनंदाचे. ज्याच्या उजाळ्यानं म्हणजे ज्याच्या प्रकाशानं बुद्धीचे डोळे उघडते, बुद्धीचे डोळे उघडे होतात आणि जीव आनंदाची द्वंद्वावरी लोळे, जीव हा आनंदाच्या पोटावर लोळू लागतो, म्हणजे जीव हा आनंदी होतो, त्याला जास्त अडचण येत नाही. आनंदावर, आनंदाच्या पोटावर तो लोळतो म्हणजे आनंदी होतो. जे ज्ञान प्राप्त झालं असता, ऐसे जे ज्ञान पवित्र एक निधान, जेथ विटाळले मन चोख किजे, असं जे ज्ञान आहे पवित्र एक निधान, पवित्रतेचा एक ठिकाण आहे. म्हणून ज्या ठिकाणी विटाळलेलं मन पवित्र केलं जाऊ शकतं, म्हणजे आपलं मन अशुद्ध मन शुद्ध केलं जाऊ शकतं, ते हे ज्ञान आहे. ते ज्ञान आत्मज्ञान नाही बरं का, यात साधनात्मक ज्ञान सांगितलं जात आहे.
यानं यानं लाभ काय होतो? या याच हे ज्ञान पवित्र प प्राप्त झालं तर आत्म्याला जो टीबी झालेला आहे तो टीबी रोग या ज्ञानानं दूर केला जातो. ते लिहितात माऊली, आत्मया जीव बुद्धी जे लागली होती क्षय व्याधी ते जयाची या सन्निधी निरोधा कीजे. पहा, आत्म्याला जीवत्व बुद्धीने जी क्षयव्याधी लागली होती, क्षयरोग टीबी झाला होता, लागला होता, तो टीबी जयाची या सन्निधी निरोधा की जे ज्या ज्ञानाच्या सान्निध्यानं तो टीबी रोग निरुजा रोगरहित केला जातो, म्हणजे तो आत्मा निरोगी होऊन जातो, त्याचा टीबी रोग नष्ट होतो. करायचं आहे तुला? मग असं करावं लागेल, असं वागावं लागेल, आहे की नाही? असं राहावं लागेल, नाहीतर नाही. मग नाहीतर टी व्ही मेल्यानंतरही सोडणार नाही, पुढच्या जन्मात हजर. हां, मग पहा, या प्रकारे ज्या ज्ञानाच्या सान्निध्यानं हा रोग दूर केला जाऊ शकतो ते अनुरूप्य की निरूपिजे, ऐकता बुद्धी आणि जे वाचोनी डोळा देखिजे ऐसे नाही. ते अनिरूप्य की निरूपिजे, ते अनुरूप अनिरूप्य ज्ञान आहे परंतु निरूपिजे, अनिरूप्य आहे परंतु त्याचं निरूपण केलं जाईल. त्याचं निरूपण कोणी नाही करू शकत परंतु केलं जाईल. ऐकता बुद्धी आणि जे, आणि ऐकलं असता ते बुद्धीमध्ये आपल्या आणलं जावं, ऐकून डोक्यामध्ये ते ठेवावं. वाचून डोळा देखे जे ऐसे नाही, याशिवाय डोळ्यानं पाहावं असं ते ज्ञान नाही. निरूपण करू आणि ऐकून तुम्ही ध्यानात घ्या, आहे की नाही? तुम्ही म्हणाल दाखवा ना, माऊली बोलतात ते दाखवण्याजोगं नाही, ते डोळ्यांना दिसण्यायोग्य नाही, म्हणून केवळ श्रवणानं तुम्ही ते जाणून घ्या. मग तेची शरीरी जय आपला प्रभाव करी तै इंद्रियांच्या व्यापारी डोळाही दिसे. मग तेच जर या शरीरामध्ये ज्ञान आपला प्रभाव करेल, म्हणजे एखाद्या ज्ञानी पुरुषाच्या मध्ये हे ज्ञान येईल, ते इंद्रियांच्या व्यापारी त्याच्या इंद्रियांच्या व्यापारांद्वारे तो डोळ्याला सुद्धा दिसेल. जसं वसंत ऋतू दिसतो का? नाही दिसत, परंतु हे झाड प्रफुल्लित झाली तर समजायचा वसंत आला.
नारायण. पै वसंताचे रिगवणे झाडाचे निसाजेपणे जाणे जे तेवी करणे सांगते ज्ञान. परंतु वसंताच्या प्रवेशाने झाड ही सा आणि वसंताचा प्रवेश झाडाच्या साजेपणाने टवटवीतपणाने आपण वसंताचा प्रवेश समजून घ्यावा. त्याचप्रमाणे ज्ञान करणे सांगते, यांना ज्ञान झालंय हे त्यांची इंद्रिय सांगतात. जर ज्ञ इंद्रियांचा व्यवहार हा चांगला असेल तर समजा हे ज्ञानी आहेत, नसेल तर नाही. मग वरूनही कळ कळता येऊ शकतं. अगा वृक्षासी पाताळी जळ सापडे मुळी ते शाखाचे बहाळीवरी दिसे. सांगतात अरे आता खाली पाणी आहे की नाही भूमीत, मग दिसेल का आपल्याला? पण ज्या अर्थी वृक्ष टवटवीत आहे त्या अर्थी त्याला खाली पाण्याचा स्रोत सापडलेला आहे, त्याच्याशिवाय ते टवटवीत असू शकत नाही, आहे की नाही? ते सांगतात अरे वृक्षाच्या पाताळामध्ये म्हणजे वृक्षाच्या बुडामध्ये, बुडाला खाली पाताळात खाली जमिनीत जड सापळे मुळी, मुळीला जर पाणी सापडलं तर ते शाखांचे बहाळीवरही दिसे, ते शाखांच्या फांद्यांच्या वा विस्ताराने वरती शेंड्यावर दिसतं पाणी, म्हणजे खाली पाणी आहे. हा पर्वत कसा आहे? झाड का वाळतात? जमिनीत खाली पाणी दिसत नाही, येत नाही म्हणून पाणी मुरलं पाहिजे ना त्याच्याकरता. का भूमीचे मार्दव सांगे कुंभाचे लवलव नानाधाचार गौरव सुखविणाचे. किंवा भूमीची ओली ओली ही कुंभाची लवलव टवटवीतपणा हा भूमीची ओल दाखवतो, सांगवतो, हे ना. नाना आचार गौरव सुकिलनाचे सांगतात, आचार चांगले असतील तर हे चांगल्या कुळातला आहे असं सांगतात. जर चोऱ्या करत असेल तर लय वेगळ्या कुळातला आहे, <laughs> आहे की नाही? आचार चांगला करत असेल, लोकांशी चांगलं बोलत असेल, लोकांशी व्यवहार चांगला करत असेल, बोलणं चालणं असं एकदम सुंदर असेल तर हा कुलात चांगला व्यवहार होतो. नाहीतर तुम्हाला चठाळ्या काहीतरी बोलू लागला तर कुलात चांगला व्यवहार होत नाही, आहे की नाही? म्हणजे हे कुल शब्द प्रयोग व्यवहार चांगलं असं बोलणं होत नाही, कळतं ना? म्हणजे असला पाहिजे आचार. मग तिथे आपणही आपण चांगला व्यवहार करू लागलो म्हणायचं आपले घरचे चांगले आहेत. आणि आपण जर व्यवहार गड गडबड करू लागलो, ते मराठीत दुसरा शब्द वापरतात. अथवा संभ्रमाची आयती स्नेह जैसा ये व्यक्ती का दर्शनाची प्रशस्ती पुण्यपुरुष. अथवा संभ्रमाची आयती, संभ्रम इथं काय केला यांचा अर्थ, हं म्हणजे समारंभाच्या तयारीवरून. स्नेह जैसाही व्यक्ती, संभ्रम म्हणजे एकदा धांदल वाढली, जसा तयारी एक अर्थ केला यांनी, आणि संभ्रमाच्या विस्ताराने किंवा समारंभाच्या तयारीवरून यांनी लिहितात. समजा आता श्री विदुरजीची पत्नी विदुराणी, संभ्रम झाला है ना, संभ्रम काय करावं, यांना केळ द्यावा की केळाचं केळातला आतला गाभा घ्यावा, या संभ्रमाच्या विस्ताराने जसा तिच्या अंतःकरणात स्नेह प्रेम हे प्रकट दिसतं. यांनी समारंभ लिहिला आहे. मला समारंभ नाही वाटत, संभ्रम.
संभ्रम.
किती सत्कार लिहिला.
हो तोच तोच. का बरं दुर्योधनाने केली ती की तयारी भगवान श्रीकृष्णाकरता, पण त्याच्यावर प्रेम दिसून येत नाही. पण संभ्रम म्हणजे काय करावं आणि काय न करावं याचं हे कळावं. हे झालं ना, समजा तुम्ही हे वाढावं की ते वाढावं, ते द्यावं की ते द्यावं, तयारीच असू द्या, परंतु आल्यानंतर पुढे काय करावं ना काय करावं असं धांदल उडून जाते. अशी स्थिती झाल्यानंतर जसा स्नेह त्याचा प्रगट दिसतो, तर मनुष्य हसतो, आणि काय चिंता न करू, जा आहे ते राहू दे, तू बस बस, आहे ना. का दर्शनाची प्रशस्ती पुण्यपुरुष, किंवा दर्शनाच्या प्रशस्तपणाने हे पुण्यवान पुरुष आहेत असं दिसतं. ना तरी केळी कापूर झाला, जेवे परिमळे आणो जाणो आला, का भिंगारी दीप ठेविला बाहेरी फाके, किंवा केळीपासून कापूर झाला तरी त्याचा सुगंध घेतला तेव्हा जाणो येतो. किंवा भिंगारी दीप ठेविला, भिंगारी म्हणजे हं? तावदानात दीप ठेवला बाहेर फाके, अरे भिंग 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 काचात हां दीप ठेवला तर तो बाहेर जाणं येतो, हे ना.
हां, कंदील.
म्हणजे बाहेरच्या प्रकाशावर समजायचं हा देवा कंदिलात ठेवलेला बरं का, नाहीतर तो प्र प्रकाश फाकत नाही. तैसे हृदयीचे ज्ञाने जिये देही उपंटते चिन्हे ते सांगो आवता सांगे ऐके. त्याप्रमाणे हृदयातील ज्ञानाने देहावर सगळे चिन्ह उमटतात, ते आता सांगितलं जाईल, है ना. एकाग्रतेनं तुम्ही ऐका, शांततेनं ऐका, अशा प्रकारे आदेश केला. बाकीचा विषय नंतर पाहू. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते.
पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.
ओम.